या रोड रस्त्याची या रस्त्याची व्यवस्था केली नाही आणि ह्या खड्डेमय रस्त्याची दुरुस्ती केली नाही तर येणाऱ्या काळात हा पवन खवास या खड्ड्यात बसून आणि सर्वसामान्य सुजाण नागरिकांच्या मधोमध त्यांच्या सहमतीने एक येथे उपोषणाची भूमिका घेईल. जय सरकारचं करायचं काय? निर्लज्ज सरकारचं करायचं काय? जय भवानी. या कारणीभूत ठरणाऱ्या सरकारच्या विरोधात आज मी या खड्ड्यात बसून यांना भावपूर्ण श्रद्धांजली देत आहे. हो, आज राष्ट्रीय महानेता प्रफुल्लभाई पटेल प्रफुल्लभाई पटेल या रस्त्यावर ये जा करतात आणि चांदपूर देवस्थानला दर्शन घेण्यास लागतो आणि या माझ्या राष्ट्रीय महामार्गाला मोठमोठ्या भोकात या पद्धतीने चंद्रग्रहण लागतो आणि या माझ्या राष्ट्रीय महामार्गाला मोठमोठ्या भोकात.
व्हिडिओ व्हिडिओ.
आपल्या परिसरातील अशाच ताज्या व महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेत राहण्याकरिता लोकराज्यचा यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.